स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर आज मी तुम्हाला शेपूची भाजी बनवून दाखवणार आहे, ते पण आपल्या गावाकडे कशी बनवतात तशी. तर इथे मी शेपू स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे छान. तर आता आपण याला बारीक कापून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, चॅनल आणि व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा. तर इथे मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या आणि लसण. आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. तर 1 चमच मी घालत आहे मीठ. आता आपण हे वाटून घेऊया. तर हे बघा, मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि इथे मी मुगाची डाळ पण फुलत घातलेली आहे, एक 15 मिनटं फुलू घातलेली आहे. हे बघा, डाळ पण छान फुलली. चला तर आता भाजी कापून घेते. तर भाजी मी छान बारीक चिरून घेतलेली आहे. चला तर आता फोडणीला सुरुवात करूया. तर इथे तेल झालेलं आहे गरम. तर आता आपण घालूया मिरची. काय वास यायला, एकदम मस्त. तर मिरची पण मी छान भाजून घेणार तेलामध्ये. म्हणजे आपण मिरचू आणि लसण मी कच्चाच वाटलेला आहे ना, त्याच्यासाठी. खूप छान टेस्ट येते भाजीला. सिंपल अशी भाजी आहे आणि खूप चविष्ट लागणारी. त्याला मसाले वगैरे काहीच गरज नाही दुसरी, फक्त लसण, मीठ आणि मिरच्या आपल्या. खूप छान, खूप टेस्टी होते ही भाजी. चपातीसोबत, ज्वारीची भाकर, बाजरीची, कोणत्याही भाकरी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते ही. तर छान भाजलं आहे आपलं मिरचू. आपण घालूया भाजी. आहा, किती हिरवीगार अशी मस्त दिसत आहे, एकदम छान. परतून घेऊया हे.
दिसताना तर खूप मोठी दिसते भाजी, पण जेव्हा गरम होईल ना तेव्हा खूप अशी थोडीशी होते. तुम्ही अशी पण फ्राय करून खाऊ शकता किंवा मी आता डाळ टाकणार आहे तशी पण करू शकता. मस्त लागते ही भाजी. बघा, आता 1-2 मिनिटं मी अशीच हिला परतवून घेणार आहे, म्हणजे तिला पाणी सुटेल छान. आता आपण घालूया याच्यामध्ये डाळ. बघा, डाळ पण खूप छान फुलली आहे आपली आणि मिक्स करून घेऊया. आता डाळ पण मी घालून छान हलवून घेतला आहे. आता कमी गॅसवरती छान याला एक 5 मिनटं शिजवून घेणार मी, म्हणजे डाळ आपली नरम होईल आणि भाजी पण छान शिजेल. तर प्लेट काढली मी, परत एकदाच हलवून घेऊया व्यवस्थित. खूप छान आहे बघा, मस्त भाजी होत आहे, हिरवीगार अशी. परत हिला आणखी 5 मिनिटं मी छान शिजवून घेणार. तर बघा, भाजी आलेली आहे आपली शिजत, डाळ पण छान शिजलेली आहे एकदम मस्त. जास्त नरम करायची नाहीये डाळ पण, तर अशीच पाहिजे. तर भाजी झालेली आहे आपली रेडी. तर कशी वाटली तुम्हाला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तर बघा, झालेली आहे भाजी तयार आणि इथे घेतलेली आहे चपाती. चला तर आता आम्ही जेवून घेतो.